महाभारतात अर्जुनाला पार्थ म्हटलं आणि अर्जुनासोबत त्या पार्थसोबत स्वतः श्रीकृष्ण भगवंत होते. आणि आजच्या कलियुगाच्या पार्थसोबत आत्या, आजी आणि पप्पा आहे. त्या पार्थचं मन हळवं कोवळं होतं म्हणून परमेश्वरानं अर्जुनाच्या रूपाने सगळ्या जगाला गीता सांगितली. आणि आजचे पार्थ शेतकरी इकडं 100-100 रुपयासाठी मरतात हो. प्रति एकर सोयाबीनमध्ये 5,000 रुपये घाटा आहे. शेतकरी दिवाळी करत नाही. यानं दिवाळीच्याच टायमात 1804 कोटीची जमीन 300 रुपयात घेतली. आणि जो म्हणजे रजिस्टर ऑफिसर आहे त्या नालायकांसुद्धा फक्त 500 रुपयात, 500 रुपयात कपडा येत नाही, 500 रुपयात भाजीपाला येत नाही, 500 रुपयात मोटरसायकल टूप येत नाही, टायर येत नाही. आणि या पठ्ठ्यानं 500 रुपयात त्याच्या नावानं जमीन करून दिली. त्यावेळेस आत्याचा आपला सुपर्णखा, आपलं सुप्रियाताईचा कॉल गेला की बाळा घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. पप्पा, आज्या, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, त्याच्यामुळं घाबरू नको. आणि मग बाळ घाबरलं नाही. सगळ्या पवार कुटुंबानं मिटिंग घेतली की हे प्रकरण दाबायचं कसं. जसं 70,000 कोटीचं प्रकरण आपण दाबलं होतं, दाबादुबीची सवय आहे. आणि आंब्याच्या झाडाला आंबा येतो आणि लिंबाच्या झाडाला लिंबू येते महाराज. हे सृष्टीचा नियम आहे. मग मीटिंग झाली, त्याच्यानंतर दिल्लीत फिल्डिंग लावल्या गेली, अमित शहा तिथं बोलवलं, मीटिंग तिथं झाली आणि मग अजित पवार मीडिया समोर आले.